नमस्कार मित्रांनो, shri swami samarth. तर धर्मसाधना म्हणजे पूर्वीच्या काळापासून भारताच्या मूळ रहिवासींनी त्यांच्या ऋषीमुनींनी दिलेल्या जीवन विधानांना सनातन धर्म म्हणतात. सनातनचा अर्थ शाश्वत किंवा निरंतर आहे. धर्माचा अर्थ आहे जीवन विधान आणि यावरून असं मानलं जातं की सनातन धर्म याचा अर्थ म्हणजे एक शाश्वत रूपी जीवन विधान आणि संस्कृती आहे. वायव्य दिशेकडून आलेल्या सिंधू नदीच्या बाजूस वास्तव असणाऱ्या संस्कृतीला हिंदू असं म्हटलं जातं. तेव्हापासून सनातन धर्म हा हिंदू धर्म असा बनला. हिंदू या नावाचा उल्लेख आपल्या कोणत्याही पुरातन किंवा इतिहासात नाही. हे चारित्रिक काळापासून सनातन धर्माला दिलेले नाव आहे. सनातन धर्म अनादी पूर्वीच्या काळापासून भारतीय जीवन विधानात परंपरागत झाला आहे. या जीवन विधानांना एक व्यक्ती किंवा अनेक व्यक्तींना उल्लेखून केलेले नाही. आजकाल चारित्रिक धर्मांना एक धर्मगुरू आपल्या अनुयायांना एक निर्दिष्ट रूपाचं जीवन विधानांचं पालन करण्याचे आदेश देतात. धर्माचा अर्थ आहे की मानव सर्व प्रकारे प्रकृतीला अनुसरून सत्य मार्गाने जीवनाचं पालन करतो. कर्म म्हणजे मानवाने केलेल्या चांगल्या किंवा वाईट कर्माचं प्रतिफळ असतं. चांगलं किंवा वाईट काम हे करणं मनुष्याच्यावर निर्भर असतं. मग आपण चांगलं काम केलं तर चांगलं कर्मफळ मिळेल, वाईट काम केलं तर वाईट कर्मफळ मिळेल. म्हणून कर्म आपण विचार करून करायला हवं. आपला पुनर्जन्म बऱ्याचदा कर्मामुळे होतो. जर आपण आपलं कर्म चांगलं ठेवलं नाही तर तेच कर्माचे फळ भोगण्यासाठी आपण पुनर्जन्म घेऊन परत ते कर्म भोगण्यासाठी येतो. म्हणून कर्मबंधनात पडायचं नाही. कर्म आपली जर कर्म आपण सुधारली नाही तर कर्माच्या या बंधनातून आपण मुक्त होणार नाही आणि आपल्याला मोक्षसुद्धा मिळणार नाही आणि आपल्याला मग ह्या जन्ममृत्यूच्या फेऱ्या परत परत माराव्या लागतात. तर म्हणून आपण कर्म करायचं, ते सत्कर्मामध्ये जायला हवं की कसं ते आपण ठरवायचं. कारण कर्मबंधनात रमलेल्या व्यक्तींना परत या जन्मात परत असं जन्म घेऊन या जन्मात दुसऱ्या जन्मात येऊन त्या त्या कर्मांची फळं ही भोगावीच लागतात. धर्माच्या मार्गाने चालणाऱ्यांना कर्मप्राप्ती होत नाही. म्हणून कर्म नसले तर व्यक्ती परमात्मामध्ये लीन होऊन पुनर्जन्मापासून मुक्त होतो. जसे नदी उगमस्थानापासून प्रवाहित होऊन समुद्रात समावते, प्रकृतीमध्ये नदी सागरात संगम होते, तसंच आपला आत्मा परमात्म्यामध्ये स परमात्म्यामध्ये रमून जातो. म्हणून आपल्याला वाईट कर्म करण्यापासून बचाव करायचा आहे आणि सत्कर्म करायचा आहे. आणि का तर आपल्याला कर्माची फळं भोगायला. तर मी तुम्हाला आज मानसिक जाप म्हणजे काय ते सांगणार आहे. तर जप जपाचं महत्त्व आध्यात्मिक प्रवासात खूप असं अगम्य आहे. तर मानसिक जाप कसा करायचा मी सांगते. जीभ आणि ओठ न हलवता फक्त आणि फक्त मनात देवाचे नामस्मरण करायचे. म्हणजे मी तुम्हाला आता म्हणून दाखवते. बघा मी काय म्हणते, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे आपण मोठ्याने उच्चार करतो. तर हा मानसिक जाप म्हणता येणार नाही. मानसिक जाप फक्त आपल्याला आपल्या अंतरात्म्याला ऐकू येईल. म्हणजे ना आपली जीभ हलणार ना आपले ओठ हलणार, फक्त आपण मनामध्ये त्या परमात्म्याचं नाव कराय नाव घ्यायचं आहे, असा तो जप करायचा आहे. मानसिक जाप हा का करायचा? तर आपण जेव्हा एखादा मंत्र चांट करायला सुरुवात करतो, एखादा मंत्र जप करायला सुरुवात करतो, तेव्हा आपल्याला म पहिल्यांदा काय असतं तर आपला मंत्र सिद्ध करायचा असतो. म्हणजे जेव्हा पण आपण तो मंत्र यूज करू तेव्हा त्या मंत्राची शक्ती ही आपल्या आपल्या बाजूने आपल्याला काम करण्यासाठी मदत करेल. म्हणून आपण जप करतो, जपाला सिद्ध करत असतो. मग आपण जप करताना जर आपला जप आपल्याकडे जप करताना वाईट गोष्टीसुद्धा आपल्याकडे आकर्षक होतात आणि तो आपला जप चोरून घेऊ शकतात. म्हणून आपण मानसिक जप करण्याला प्राधान्य द्यायला हवं, कारण जर आपला जप त्यांनी चोरला तर आपल्याला त्याचं फळ भेटत नाही, नंतर भेटेल, पण आपला जप चोरून घेऊ नये म्हणून आपण मानसिक जप करायचा आहे. तर काय करायचं? जीभ आणि ओठ न हलवता देवाचे नामस्मरण करायचे आहे. म्हणजे काय, तर मानसिक जप केल्याने आपल्याला यज्ञापेक्षा हजार पट फळ हे भेटून जातं आणि याचा उल्लेखही वेदांमध्ये केलेला आहे. मानसिक जप हे म्हणजे एक ध्यान आहे. ध्यान म्हणजे एखाद्या विषयी, एखाद्या वस्तूविषयी किंवा एखाद्या देवाच्या विषयी एकाग्रतेने जप करणे होय. म्हणून मानसिक जप याला यज्ञापेक्षाही जास्त फळ मिळतं, म्हणून आपण मानसिक जप करायचा आहे. मनामध्ये ध्यानामध्ये मुग्ध होणे, मुग्ध होणे आत्मा किंवा परमात्माशिवाय अनुभव करणे शक्य नाही. या पोझिशनमध्ये जाऊन आपल्याला जप करायचा आहे. रेजे हाय हे एक आध्यात्मिक सत्य आहे. म्हणून भगवान श्रीकृष्णांनी सांगितले की आध्यात्मिक साधनेत जप आणि ध्यान ह्या सगळ्यात श्रेष्ठ गोष्टी आहेत आणि ते त्यांनी स्वतःनी सुद्धा करून दाखवलेलं आहे. मी हरिश्चंद्रच का वापरते किंवा काय, तर तुम्ही बघा, तुम्हाला कशीच शांत जागा, असंच वातावरण तुम्हाला अनुकूल ठरतं तुमचं ध्यान धारण करण्यासाठी. अशी नीरव शांतता ही तुम्हाला रात्री भेटेल किंवा तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठत असाल तरी अगदी उत्तम आहे. तर तुम्ही अशी शांत वेळ निवडायची आहे तुमच्या आध्यात्मिक प्रवासासाठी. तुमच्या अंतरात्म्यात जी शक्ती आहे तिला जागवण्यासाठी, म्हणजे काय, तुमचा थर्ड I active करण्यासाठी तुम्हाला मेडिटेशनची गरज आहे. म्हणजे ध्यानधारणा आणि जप या दोनच गोष्टींनी तुम्ही तुमचा तिसरा डोळा म्हणजेच थर्ड I active करू शकता. मग तुम्ही पहिल्यांदा अशी शांत जागा निवडायची आहे. शांत जागा कशासाठी?
तर ध्यानधारणेने आपल्या शरीराला आराम मिळतो, मानसिक शांती मिळते आणि शरीरा ज्यांची मानसिक कंडिशन चांगली नाही आहे त्यांच्यासाठी हे उत्तम आहे. ज्यांची शारीरिक कंडिशन चांगली नाही आहे, म्हणजे खूप पोषण आहार पाहतात पण तुम्हाला एक हिलिंगची गरज आहे, तर त्यांच्यासाठी मेडिटेशन, ध्यानधारणा खूप उपयोगी आहे. तर म्हणून आपण ध्यान आणि जप या दोन्ही गोष्टी सोबत करायला हव्यात. तर कसा करायचा मानसिक जप आणि ध्यान हे मी तुम्हाला सांगते. तुम्ही शांत जागा निवडली, कारण तुम्हाला डिस्टर्ब नको आहे. आपण एकदा जर ध्यान लावलं तर आपण डीप ध्यानमध्ये जातो आणि जर अशी बडबडीची जागा असेल तर आपण तेवढं कॉन्सन्ट्रेशन करू शकणार नाही. तर पहिल्यांदा आपण जे शांत प्लेस निवडला की काय करायचं, जमिनीवर ज्यांना जमतं त्यांनी जमिनीवर, ज्यांना जमत नाही त्यांनी खुर्चीवरती ताठ बसायचं. दहा ते पंधरा वेळा तुम्हाला रिलॅक्स होण्यासाठी दीर्घ श्वास घ्यायचा. श्वास घ्या, श्वास सोडा. असं दहा पंधरा वेळा केलं की तुमचं शरीर एकदम रिलॅक्स होईल आणि तुम्ही ध्यान करण्यासाठी रेडी व्हाल. नंतर काय करायचं, आपले डोळे मिटायचे आहे आणि दोन्ही भुवयांमध्ये लक्ष केंद्रित करायचं. दोन्ही भुवयांच्या मध्ये आपले थर्ड I असतं, ते सगळ्यांचं जन्मापासून बंद असतं. आपण जप ध्यान करून त्याला ॲक्टिव्ह करायचं असतं. तर आपण सिंपलमध्ये डोळे झाकायचे, दोन्ही भुवयांच्यामध्ये फक्त, जास्त नाही, फक्त लक्ष केंद्रित करायचं, म्हणजे दोन्ही भुवयांच्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि जिभेची आणि ओठाची हालचाल न करता कोणताही आपण जो मंत्र जपत असतो तो मंत्र म्हणायला सुरुवात करायची मनातल्या मनामध्ये.
आपण किती वेळा करायचं आहे ध्यान? तर तुम्ही रोज अर्धा तास असं एक महिन्यापर्यंत केलं तर तुम्हाला लवकर रिझल्ट मिळतील. पण सुरुवातीला तुम्हालाही अर्धा तास ध्यानात जाऊन बसणं जमणार नाही, म्हणून तुम्ही दहा मिनिटापासून त्याची सुरुवात करू शकता. आणि तुम्ही एकदा का ध्यानात बसला की डोळे अजिबात उघडून मिचकावून अजिबात पाहायचं नाही. फक्त तुमचं कॉन्सन्ट्रेशन भुवयांच्या मध्ये असायला हवं. ही तुमची पहिली स्टेप झालेली आहे. तुम्ही मनातल्या मनात मंत्र म्हणला, डोळे झाकले, छान शांत जागेवर बसला आणि भुवयांकडे तुमचं लक्ष केंद्रित आहे. आणि आपल्याला कर्मापासून मुक्त होण्यासाठी एकमेव मार्ग म्हणजे ध्यानधारणा आहे. कर्मापासून आपण मुक्त होऊन जीवनात आपल्याला सफलता मिळवण्यासाठी आणि जीवनातील रागाचा मुक्ती मिळवण्यासाठी आपल्याला ध्यानधारणा करायची आहे. ध्यानामुळे आपल्याला शांती, आपल्या कुटुंबांना सुद्धा शांती, सामाजिक शांती, विश्वशांती अशी आपला पीस, जो मेंटल पीस मिळतो तो ध्यानामुळे मिळतो. कारण आपण आता सगळ्यांकडे सगळं आहे, सगळ्यांकडे सगळं आहे, पैसा आहे वगैरे वगैरे, पण जर काय वाईट आहे तर ती आहे अशांतता, मनातील अशांतता. आणि सगळ्यांना हिलिंगची गरज आहे, सगळ्यांना मेडिटेशनची खूप गरज आहे. मेडिटेशन म्हणजे नक्की काय नक्की काय स्वतःसाठी लावलेला वेळ. अगदी यात तुम्हाला ना व्यायाम करायचा आहे ना काही, फक्त तुम्ही स्वतःसाठी दहा पंधरा वीस मिनटं काढली, एका शांत जागेवर बसून एक मंत्र मनात जपायचा आणि डोळे झाकून फक्त आपल्या दोन्ही भुवयांच्यामध्ये लक्ष केंद्रित करायचं, तेवढंच करायचं. आणि ह्याचे फायदे अगाध आहेत. तुम्ही फक्त करायला सुरुवात करा, कारण माणसं एक दिवस उत्साहाने.
करून नंतर स्टॉप करता. तुम्हाला कोणत्याही गोष्टीत कन्सिस्टन्सी महत्त्वाची आहे, कारण कन्सिस्टन्सी असेल तरच आपल्याला रिझल्ट मिळणार आहे. मेडिटेशन, हिलिंग, ध्यान यासारखं दुसरं काहीच नाही. कारण तुम्ही ध्यानात जसं जसं तुमची शक्ती तुम्ही वाढवाल, जसं तुम्ही ध्यान वाढवाल, तसं तुम्हाला इतरही गोष्टी समजायला सुरुवात होईल. कारण ध्यानातून काय मिळतो हे मी सांगणं खूपच कमी होईल, कारण हे तुम्ही अनुभवायचं आहे आणि त्याला पेशन्स, कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे. तर आजच्यासाठी एवढंच मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही बघा, आपण नामस्मरण कसं करतो, देवापुढे बसून माळ हातात घेऊन आपण बळजबरीने तसं माळा काउंट करत असतो. त्यापेक्षा तुम्ही ध्यानामध्ये बसून मग तुम्ही नामस्मरण करत असाल तर ते तुम्हाला खूपच फायदेशीर ठरेल. शेवटी कितीही पूजा तुम्ही केली तरी ध्यान आणि जप हे सर्वश्रेष्ठ आहे. तर सगळ्यांनी ध्यान ध्यान करायला सुरुवात करा. मेडिटेशनचं दुसरं नाव ध्यानच आहे आणि आपल्याला सुद्धा चमकायचं असेल तर ध्यान जप सुरू करा. कारण जेवढा आपण जप, जेवढं आपल्या जपाची क्षमता वाढेल, तेवढं आपलं शरीर चकाकून येतं, तेवढा आपला आत्मा प्युअर बनत जातो, आपली वाणीवर सरस्वतीचा वास होतो. कारण आपण खूप लबाड, या काळात आपण खूप लबाड, खूप खोटं बोलतो आणि जर एखादी व्यक्ती निरंतर खरंच बोलत असेल तर तिची वाचा खरी होते, म्हणजे सरस्वती मुखावरच असते. अशी खूप काही या जर्नीमध्ये, स्पिरिच्युअल जर्नीमध्ये युनिक अशी माहिती असते, पण आपल्याला इन्स्टंट सगळं आवडतं आणि म्हणून आपण याच्यावर जास्त लक्ष देत नाही. जे आध्यात्मिक पथावर येत आहेत त्यांनी खरंच मागील जन्मात थोडं किंवा थोडंफार खूप चांगलं पुण्य केलं असेल, त्यांच्या मागल्या जन्मातही चांगले जप केले असेल, म्हणून ते या जन्मात येतात. कारण असं आध्यात्मिक पथावर चालणं हे कुणालाही इतकं सोपं होत नाही. कर्म तेवढे किती जन्म जाते ते आपल्याला माहीत नाही आणि आपण म्हणजे कलियुगात आपण या मार्गावर इतक्या लवकर येतो म्हणजे आपल्या मागच्या जन्माचं पुण्य आपल्याला फळ देत आहे. तर हे जन्म आपल्याला सत्कर्म करायचं आहे, वाईट कर्म करायचं नाही, दुसऱ्यांबद्दल वाईट चिंतन करायचं.
आपल्या स्वतःच्या त्यासाठी आपण काम करायचं. तर ठीक आहे, आजच्या भागात एवढीच माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. आशा करते की उद्यापासून तुम्ही करताल. साठी नक्कीच दहा पंधरा मिनटं वेळ काढून तुम्ही ध्यान धारणा करा, जप करा. तर तुम्ही केले असेल, करणार असाल, मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि असेच नवीन आणि छान माहिती जाणून घेण्यासाठी लाईव्हला जॉईन करत जा. तर सगळ्यांना shri swami samarth, शुभरात्री. भेटूया पुढील लाईव्ह सेशनमध्ये. तुम्हाला आता पहा, तुम्ही घरात टी व्ही पाहत असाल किंवा काय काय झोपण्याच्या तयारीत असाल. एवढा चांगलं वातावरण असताना थंडीत तरी कोणी बाहेर येऊन पाहतच नाही, पण तुम्ही निसर्ग थोडा वेळ अनुभवा. बघा कसा दिसतोय चंद्र. निसर्गाशी कनेक्टेड राहा. तर भेटूया पुढच्या लाईव्ह सेशनमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. बाय, धन्यवाद.